अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप, कारुंडेकरांचा चिक्या, चिक्या आणि पाखऱ्या आजच्या मराठवाडा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बापूराव उमेश चव्हाण निरा या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सोन्या बापूराव उमेश चव्हाण, चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साज सोन्या आणि बापूजी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी बीडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं पारदर्शक नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे बीड दक्षिण शहाजहानपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला हेमंत शेठ फुलोरे द्वारली, द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाहिला आरोही पंकज शेठ घाडगे शिरसवडे, बाप्पासाहेब इंदुरे यांची रायफल, रायफल आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी संजय जाधव जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल फौजी बुलढाणा, फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर, सोमा ड्रायव्हर तरडपकर यांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पाहिला आणि त्याचोडीला मनोहर शेठ चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाहिला. लखन आणि बब्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि 26 HP ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आर्यन गणेश सेठ फिरंगे धनगरवाडी बीड, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवळे आणि गोटकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आर्यन गणेश शेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं. दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या. त्यामध्ये एक नंबर साठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाहिला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले, अर्णव शेठ साळुंके यांचा नवा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पाला अरुण शेठ पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे, आई एकविरा प्रसन्न घोट, घोटकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाने सोनालिका 26 HP ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानकरी.
मराठवाड्यामध्ये खरोखर विश्व विक्रम झाला. बैलगाडी क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक असं मैदान झालं बीडकरांचं आणि ते मैदान पूर्णत्वास नेलं ते आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब मित्रमंडळ आणि त्याचबरोबर पैलवान किरण शेठ साखोरे मित्रपरिवार, त्याचबरोबर आदरणीय श्री पैलवान पुरंदर केसरी राहुल दादा जगताप सासवड यांच्या सर्वांच्या वतीनं आज त्यांचं विशेष सहकार्य लाभलं, त्यामुळे हे मैदान पूर्णत्वास गेलं आणि याच्यापेक्षाही मोठं मैदान आपल्याला पुढच्या पर्वामध्ये पाहायला मिळणार आहे, तशी ग्वाही साहेबांनी दिलेली आहे. त्याबद्दल या ठिकाणी आदरणीय श्री राजेंद्र मस्के साहेब आपलं सुद्धा सर्वांच्या वतीनं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा माननीय राजेंद्र मस्के साहेब यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
चला, सातव्या क्रमांकाचे बक्षीस जाते, बक्षीस घ्यायला या. सातवा क्रमांक पटकावलेली बैलगाडी. हा, प्रथम क्रमांकाचं बक्षीस घ्यायला परदेशी यायचं आहे.
राकेश. सातवा नंबर घ्या, सातवा नंबर.
आर्यन गणेश फिरंगे पहिल्या क्रमांकाचं द्यायचं साहेब.
बुके द्या. प्रथम बक्षीस आर्यन फिरंगे, धनगरवाडी. फिरंगे. प्रथम बक्षीस आर्यन फिरंगे, धनगरवाडी. टाळ्यांच्या गजरात.
जय भवानी, जय भवानी.
यानंतर दुसरं पारितोषिक संजय जाधव, जालना. दुसरं पारितोषिक संजय जाधव, जालना. आले का संजय जाधव? संजय जाधव. दुसरं पारितोषिक संजय जाधव.
दुसरं पारितोषिक संजय जाधव, जालना. तिसरं पारितोषिक रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदोरे, दगडी शहाजहानपूर, बीड. रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदोरे, दगडी शहाजहानपूर, बीड. चौथं बक्षीस चौथं बक्षीस बापूराव उमेश चव्हाण, नीरा. बापूराव उमेश चव्हाण, नीरा. पाचवं बक्षीस शिला फिरंगे, धनगरवाडी. पाचवं बक्षीस शिला फिरंगे, धनगरवाडी. पाचवं बक्षीस शिला फिरंगे, धनगरवाडी. सहावं बक्षीस बुराभाऊ शिंदे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. बुराभाऊ शिंदे, सहावं बक्षीस.
सातवं बक्षीस समीर पटेल संभाजी गीते, शंकरापूर. सातवं बक्षीस समीर पटेल संभाजी गीते, शंकरापूर. धन्यवाद सर्व स्पर्धक, शेतकरी बांधव, कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वांचं राजेंद्र मस्के मित्र परिवाराच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद, आभार. कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.